नमस्कार, मी Pooja Ujagare. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी आली आहे नेरूळच्या आगरी कोळी महोत्सवामध्ये आणि मला इथे एक सुंदर लोणच्याचं दुकान दिसलेलं आहे. बघा इथे काय आहे. इथे दादा आहे, त्यांचं हे शॉप आहे. काय काय आहे दादा लोणची?
गाजर आहे, मिक्स आहे, करवंद आहे, आंब्याच्या वाटा, कैरी आहे.
दाखवा ना आम्हाला एक एक. टेस्ट नाही, जस्ट असं सांगा.
हे गाजर आहे.
हे कोणतं लोणचं आहे?
गाजरच आहे.
गाजरचं. हे कसं आहे?
हो, 80 रुपये पाव किलो.
आणि हे
हे फणस आहे.
फणसाचं लोणचं आहे.
हो.
वाव. आणि हे?
हे मिक्स आहे, याच्या सर्व मिक्स येणार आहे. गाजर आहे, लिंबू आहे, मिरची आहे, करवंद आहे.
आणि हे?
हे आवळ्याचं आहे.
आवळ्याचं. आवळ्याचं लोणचं जरा हेल्दी असतं. हे?
हे करवंद आहे.
करवंदाचं पण लोणचं असतं.
हो.
आणि ही?
हे आंब्याच्या वाटा आहे, खटाई.
ह्याला खटाई म्हणतात ना?
हो, हे डाळा टाकून खातोय खायचं.
आणि हे आपलं नेहमीचं लोणचं रेग्युलर.
हो, रेग्युलर आहे हा.
आणि हे?
हे भरलेली मिरची आहे.
ही भरलेली मिरची ना माझी मोस्ट फेवरेट आहे. ती डाळ भातासोबत इतकी टेस्टी लागते ना, खूप भारी लागते. आणि हे तर मिरचीचं आपला.
हो, मिरची आहे.
आणि हे आंब्याचं.
हो, हे पंजाबी आहे.
पंजाबी.
हो, हे गावठी आहे.
आणि हे? हे गावठी. म्हणजे आंब्यांमध्ये फरक आहे की मसाल्यांमध्ये?
मसालामध्ये फरक आहे.
आणि तुम्ही स्वतः बनवलेत ते?
हे घरगुती आहे, आम्ही ना बनवत, ते आणून देतो.
तुम्ही बनवलं मॅन्युफॅक्चर करून.
हो,
आणि हे?
ते लसूण चटणी आहे.
अच्छा, ही बघा लसूण चटणी पण. ती ही कशी आहे?
100 रुपये पाव किलो.
100 रुपये पाव. आणि किती दिवस टिकेल ती?
हे 6 महिने राहील, खराब नाही होणार.
6 महिने. आणि हे लिंबूचं का?
हो, लिंबाचं आहे.
लिंबूचं पण मोस्ट फेवरेट आहे. आणि हे?
कोकम आहे.
कोकम. गोड लोणचं नाही आहे तुमच्याकडे?
आहे ना, हे गोड आहे ना.
हे दोन गोड आहेत का?
हो.
हे कोणतं आहे?
हे आंब्याचं कैरीचं आहे.
आणि हे?
हे लिंबाचं आहे.
अच्छा, दोन व्हरायटी आहे तिथे गोड लोणच्यांमध्ये.
हो.
आणि हे?
हे लसूण आहे.
लसूण. आणि कारल्याचं पण लोणचं आहे इथे. ज्यांना कारल्याची भाजी आवडत नाही त्यांना कारल्याचं लोणचं आवडेल का? आणि हे?
हे लिंबू मिरची आहे.
लिंबू मिरची. आणि हे?
ते लसूण आहे.
लसूण. आपल्याला लोणच्याचे खूप कमी प्रकार माहिती आहेत. एक रेग्युलर लिंबूचं किंवा मिरचीचं वगैरे आपण एकदा घेतो, पण इथे आगरी कोळी महोत्सवामध्ये अनेक लोणच्यांचे प्रकार आहेत आणि इतकं मोठं आहे, तुम्हाला इथे खाद्यपदार्थांची रेलचेल पाहायला मिळणार आहे. सो तुम्ही जर कधी इथे आलात तर ह्या दादांकडून ही लोणची नक्की विकत घ्या.